कालावधीत अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई अद्याप न मिळणे, कांद्यावर निर्यात बंदी असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी शासनाच्या चुकीच्या निर्यात धोरणामुळे अडचणीत आलेला असणे, शेतकऱ्यांना योग्य ते लाभ मिळण्यासाठी कांदा, सोयाबीन, कपाशी, तूर, हरभरा, भुईमूग, धान, उडीद, मूग, हळद, मिरची इत्यादी पिकांना योग्य तो दर मिळवून देण्यास शासनाला आलेले अपयश, परिणामी शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात होत असलेले आर्थिक नुकसान, धान, संत्रा उत्पादक शेतकऱ्यावरील अन्याय कायम असणे, कोकणातील शेतकऱ्यांकडे सरकारचे झालेले अक्षम्य दुर्लक्ष, दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने घोषित केलेले अनुदान न मिळणे, यामुळे लाखाच्या पोशिंदाला शासनाच्या नाकर्तेपणामुळे हात पसरण्याची वेळ आलेली असणे, तसेच दुधाला कमी भाव देणे, तसेच गेल्या 2 वर्षात शासनाच्या विविध विभागामध्ये उघडकीस आलेल्या भ्रष्टाचाराची व गैरव्यवहाराची शासनाकडून गांभीर्याने दखल घेतली न जाणे, स्मार्ट प्रीपेड मीटर योजना ही काही विशिष्ट उद्योग समूहाला फायदा पोहोचवणारी असल्याने या योजनेबाबत जनतेत पसरलेला असंतोष, चंद्रपूरच्या महाऔष्णिक वीज निर्मिती केंद्रात निविदा प्रक्रिया व साहित्य खरेदीत करण्यात आलेला भ्रष्टाचार, आदिवासी विकास व शालेय शिक्षण विभागात गणवेश इतर खरेदीमध्ये झालेल्या कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार, सार्वजनिक आरोग्य विभागात टक्केवारी वसुली बदल्या पदोन्नती झालेला गैरव्यवहार, ज्येष्ठता डावलून पदस्थापना, औषध तसेच रुग्णवाहिका खरेदीमध्ये झालेला हजारो कोटीचा घोटाळा, कामगार विभागात व बांधकाम कामगार मंडळामध्ये विविध योजनांमध्ये झालेला घोटाळा, राज्य उत्पादन शुल्क विभागात सुरू असलेला भ्रष्टाचार, तसेच आकृतीबंध पुनर्रचनेत झालेला गैरव्यवहार, अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार, शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेला महसूल विभागात बोकाळलेला भ्रष्टाचार, फसलेले वाळू धरण व वाळू माफियाचा होदस, त्यामुळे सर्वसामान्यांचे होत असलेले परवड.
साहेबांनो बसा, विराजमान व्हा. मॅडम, हा मॅडम, घेऊयात का?
सातारा जिल्ह्यातील झाडाणी तालुका महाबळेश्वर गावात उच्च पदस्थ शासकीय अधिकाऱ्यासह 13 जणांनी 640 एकर जमिनीची खरेदी केलेला गैरव्यवहार, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागाकडे वाढत असलेल्या भ्रष्टाचारास शासनाचा पाठिंबा असणे, सेंद्रिय शेतीसाठीची निधी अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभारामुळे अखर्चित राहणे, या सर्व प्रश्नाबाबत शासनाचे झालेले अक्षम्य दुर्लक्ष आणि याबाबत शासनाने तातडीने कारवाई करायची या शासनाची भूमिका. अध्यक्ष महाराज, हा सत्ता पक्षाकडून राज्याच्या शेतकऱ्यावर होणारा अन्याय, मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये वाढलेली बेरोजगारी, आरोग्य व्यवस्थेचे तीनतेरा आणि गोरगरिबावर होणारा अन्याय आणि वाढलेली महागाई, अशा या सगळ्या परिस्थितीवर शासनाला बोलतं करणं आणि राज्याच्या सगळ्या स्तराच्या लोकांना न्याय देणं ही भूमिका ठेवून सत्ता पक्षांनी हा ठराव आज आम्ही मांडलेला. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री नेहमी सांगतात, त्यांचं एक भाषण माझं तेव्हाचे ते मुख्यमंत्री झाले, त्यांचं एक भाषण मला एकदम पाठ झालेलं आहे. ते कुठेही बाहेर बोलतील तेव्हा या सभागृहात बोलतील, ते सांगतील की आम्ही सरकारच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. मला असं विचारायचं आहे माननीय मुख्यमंत्र्यांना, ते योगायोगानं सभागृहात आहेत, मला माहीत आहे तुम्ही दुग्ध विकासाबद्दल त्यांची चर्चा करत असेल, दुधाचे भाव का कमी झालेत ते चर्चा करत असाल, पैशाची गोष्ट तुमच्याकडे महत्वाचीच आहे, त्यामुळे दुधाला. पण मी तुम्हाला माझा साधा आणि सरळ प्रश्न आहे की तुम्ही आतापर्यंत तुमची सगळी भाषणं सभागृहातली तपासा आणि तुम्ही मीडियालाही बाहेर बोलताना सांगता की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. नेमकं पाठीशीचा अर्थ काय अजूनपर्यंत आम्हाला कळला नाही. घोषणा तुमच्या भरपूर असतात, तुम्ही घोषणेला तर असं आहे की महापूरच, म्हणजे यावेळी मुद्दामच पाऊस पडत नाही. आपण जून महिना आता ओलांडला आपला, अजूनही महाराष्ट्रामध्ये जवळपास 15 जिल्ह्यामध्ये पाऊस नाही, अजूनही टँकर आपले चाललेले आहेत, अजूनही शेतकरी पावसाची वाट पाहत असताना त्याला दुबार पेरणीची पाळी आलेली अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तुम्ही पाठीशी असाल, सरकार म्हणून तुम्ही बोलता, एकनाथ शिंदे म्हणून नाही, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बोलता, सरकारला या राज्याच्या शेतकऱ्यांचा सरकारवर का विश्वास नाही? या तुम्ही केलेल्या घोषणांचा पैसा खाली जात नाही, तुम्ही पैसा पाठवला असेल तो शेतकऱ्यांना मिळत नसेल, अशा अनेक प्रश्न त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला निर्माण होत आहे. आपण माहीत असेल की आपण या औरंगाबादला या दुष्काळाची परिस्थिती पाहायला गेलात, त्यावेळेस तुमचे मंत्री तुमच्या बरोबर नव्हते, ते सगळे विदेशात गेले होते. आमचा सवाल आहे की तुम्हाला उत्तरात आम्हाला सांगावं लागणार आहे की हे मंत्री कोणाच्या परवानगीनं हे विदेशात गेलेत, कारण की मंत्र्यांना विदेशात जायचं असेल तर त्याचं एक प्रोसिजर आहे. तुम्हाला केंद्र सरकारची परवानगी घेऊन PMO कडून ती परवानगी घ्यावं लागेल. असं सरळ उठसूट आम्ही आमच्या पैशाने गेलो असं म्हणता येणार नाही तुम्हाला. मग पैसे कुठून आणले तो सगळा विषय येणार.